नमस्कार विद्यार्थी मित्रांनो वायस एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण येता सातवी सेकंड सेमिस्टर विषय इंग्लिश प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका एकूण पन्नास गुणांसाठी आहे ओरलसाठी दहा मार्क्स आहेत पॅराग्राफ रिडिंग टेक सम रिडिंग ऑफ पॅराग्राफ शिक्षक पॅराग्राफ देतील त्याचं वाचन करायचं आहे पाच गुणांसाठी त्यामध्ये दुसरा क्वेश्चन बी टेल मी अबाउट युअर सेल्फ स्वतःविषयी माहिती सांगायची आहे पाच गुणांसाठी आणि रिटर्नचा पेपर पन्नास गुणांसाठी आहे क्वेश्चन नंबर वन राईट द वर्ड्स दॅट बिगिन विथ द लेटर पी क्यू आर एस टी जे लेटर दिलेले आहेत त्या लेटरने सुरुवात होणारे शब्द लिहायचे आहेत पी पेन्सिल क्यू क्वीन आर रोज एस स्पोर्ट टी टाईम क्वेश्चन नंबर टू कॉपी द वर्ड्स दिलेले शब्द कॉपी करून आहे तसे Question number three write the antonyms from the following words one lazy industries Alsi Udogi Rude Udhat Humble Adnadharak firm, Wearing Careless Careful Wrong Right Question number four guess the meaning of following words in Marathi Stubborn Hati firm, Bakam केयरलेस निष्काी हेल्पलेस असहाय क्वेश्चन नंबर फाइव से वेदर द फॉलोइंग सेंटेंस आर ट्रू और फॉल्स सिक्स मार्क्स फर्स्ट सेंटेंस अ द पैनगोलिन्स होम वॉज अ स्नंग होल इन द अर्थ ट्रू सेंटेंस है बी मामा पैनगोलिन यूज हर क्लॉज टू कैट एंड्स एंड टर्माइड्स फॉल्स सी बेबी पैनगोलिन डिड नॉट लाइक टर्माइट्स फॉल्स ी मामा पैनगोलीन पोल्ड हर लॉन्ग बॉडी टुगेदर इंटू अ टाइट बॉल ट्रू ई पैनगोलीन स्केल्स आर मेडिसिनल फॉल्स एफ ह्यूमन बीइंगव डिस्ट्रॉयड पैनगोलीन हेबिट्स ट्रू Question number six. Find the past tense form of five marks. One. Make. Answer made. Catch. Caught. Three. Grow. Grew. Reach. Reached. Five. Take. Took. Question number seven. Read the following sentence and translate into Marathi. Five marks. One. Birds fly. Second. The saucer broke. Third. The water boiled. Pani फोर्थ वी काइट्स आम्ही पतंग उडवतो फिफ्थ नेहा ब्रोक द सॉसर नेहाने बशी फोडली क्वेश्चन नंबर एट राईट द रायमिंग वर्ड्स फ्रॉम द फॉलोइंग वर्ड्स फाईव्ह मार्क्स स्लीप आन्सर स्लिपचं क्लिप टू ट्री एस नाही आहे तिथे ट्रीचा रायमिंग वर्ड्स फ्री थर्ड ब्राईट नाईट फोर्थ बी डी किंवा सी फिफ्थ डॉग फॉग क्वेश्चन नंबर एट बी रीड द फॉलोइंग न्यूज अँड आन्सर द क्वेश्चन्स फायव्ह मार्क्स दिलेल्या न्यूजचं वाचन करायचं आहे आणि त्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहायचे आहेत रितिका टेक्स अ ब्रेक फ्रॉम ॲक्टिंग रितिकाने ब्रेक घेतलेला आहे ॲक्टिंगमधून त्याविषयी न्यूज आहे मुंबई सप्टेंबर नाईन नऊ सप्टेंबरची न्यूज आहे व्यवस्थित व्हिडिओ स्टॉप करून न्यूजचं वाचन करा जेणेकरून तुम्हाला प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहिता येतील त्यावरील प्रश्न पहा गेस द मिनिंग ऑफ मोस्ट हायली पेड रिवल्ड साइन फिल्म्स आन्सर मोस्ट हायली पेड महागडी रिवल्ट स्पष्ट करणे साइन फिल्म्स चित्रपटात काम करण्याचा करार करणे सेकंड फॉट वर्ड्स आर यूज फॉर द फॉलोइंग इन द न्यूज आयटम्स ए फिल्म इंडस्ट्री बी समथिंग ऑन विच अ लॉट ऑफ मनी इज स्पेंड आन्सर लिहून दिलेला आहे फिल्म इंडस्ट्री बॉलिवूड समथिंग ऑन विच अ लॉट ऑफ मनी इज स्पेंड बिग ब बजट थर्ड गेस वाय अँड इज अ बिग बजट मूवी आन्सर and is a big budget movie because in this film ritika who is the most highly paid star in bollywood is playing a role fourth can you think of other reason for ritika decision ritika might be going abroad or getting married perhaps she is not feeling well fifth what will be ritika reaction to the news शी विल बी फ्युरियस क्वेश्चन नंबर नाईन prepare अ लाईफ स्केच ऑफ डॉक्टर सी वी रमन बेस्ड ऑन धीस लेसन सेवन मार्क्स डॉक्टर सी वी रमन माहिती लिहायची आहे अ लाइफ स्केच डॉक्टर सी वी रमन हे एक शास्त्रज्ञ होते त्यांच्याविषयी संपूर्ण माहिती लिहायची आहे त्यांचा अठ्ठावीस फेब्रुवारी हा जन्मदिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो पुस्तकातून माहिती व्यवस्थित पाहून लिहा लक्षात ठेवा आणि परीक्षेमध्ये लिहा जेणेकरून तुम्हाला परीक्षेत त्याचं व्यवस्थित उत्तर लिहिता येईल अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून पुढील अपडेट मिळतील